विधानसभेच्या निवडणुकीसाठी मराठा समाज एकवटला असून नाशिक पूर्व मतदारसंघातील उमेदवार गणेश गीते तसेच मध्य मतदारसंघातील वसंत गीते यांच्यासह महाविकास आघाडीच्या उमेदवारांना एकमुखी पाठिंबा जाहीर करण्यात आला आहे. तूप साखरे लॉन्स येथे रविवारी सायंकाळी झालेल्या मेळाव्यात मराठा बांधव तसेच भगिनींची लक्षणीय गर्दी होती. या प्रसंगी व्यासपीठावर माजी खासदार डॉक्टर प्रतापराव वाघ, खासदार राजाभाऊ वाजे, उपनेते सुनील बागुल, सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड, शाहू महाराज खैरे, नाना महाले, माजी आमदार नितीन भोसले, कामगार नेते जगदीश गोडसे, अण्णा पाटील, डॉक्टर हेमलता पाटील, वत्सलाताई खैरे, वैशालीताई भोसले, बापू चव्हाण, सचिन मराठे, संजय चव्हाण, हरिभाऊ शेलार, सुभाष शेळके, डॉक्टर BG वाघ यांच्यासह मध्य नाशिकचे उमेदवार वसंत गीते, पूर्व मतदारसंघाचे उमेदवार गणेश गीते तसेच समाजाचे पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिस्पर्धी उमेदवार दुटप्पी भूमिका घेत असून ओबीसी मेळाव्यात मराठा समाजावर टीका करायची व मराठा मेळाव्यात माफी मागायची अशी दुहेरी नीती अवलंबत असून त्यापासून सावध राहण्याचे आवाहन केले. मराठा समाजाचे ज्येष्ठ नेते व माजी खासदार डॉक्टर प्रतापराव वाघ यांनी ही निवडणूक म्हणजे मराठा समाजाच्या अस्तित्वाची लढाई असून समाजाच्या भल्यासाठी मध्य नाशिकचे उमेदवार वसंत गीते तसेच पूर्व मतदारसंघातील गणेश गीते यांच्यासह शहर व जिल्ह्यातील महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मतदान करून परिवर्तन घडवा असे कळकळीचे आवाहन केले.
प्रचारामध्ये सतत आरक्षणावर बोलत आलेलो. मी असा एकमेव माणूस आहे की त्या ठिकाणी आरक्षणावर बोलत आलेलो आणि जाहीरपणे मी त्या ठिकाणी पहिल्या सभेत बोललो होतो, तुमचे आपले सगळे मतभेद बाजूला ठेवा, हे सत्ताधारी आपल्याला काहीतरी चक्रात टाकतायत. 100 पोरांनी आत्महत्या केल्या आणि आंदोलन कोण करतं? ते सत्तेत तिथे आंदोलन करतात. केंद्रात सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे, त्यांनी ठरवलं तर आरक्षण आणू शकतात, वाढवू शकतात, परंतु समाजामध्ये लावायची, ब्राह्मण नीती खेळायची आणि आपल्याला सतत त्यांनी खेळत ठेवलेलं आहे. कालच्या सभेत मी तेच सांगितलं की बडी बाबी इकडे एक बोलती आणि तिकडे जाऊन दुसरं बोलत असती. तिने ओबीसीच्या मेळाव्यात जाऊन तिथं टीका करायची आणि इथं मराठा समाजाच्या मिटिंग घ्यायची, तिकडे हिंदू मुस्लिम दरी निर्माण करायची आणि निवडणुकीला सामोरं जायचं. तिला या महाराष्ट्रात तोंड दाखवला जाणार नाही, लक्षात घ्या. आज मराठा समाजाने मला पाठिंबा दिलाय, माझा 100% विजय हा निश्चित आहे.
गेलो होतो, म्हटलं काका मला त्या ठिकाणी मदत करा नाशिक पूर्वमध्ये. त्यांनी मला 8 दिवसापूर्वीच सांगितलं होतं, ते म्हणे मी उद्या मिटिंग घेणार आहे, तुम्ही पण त्या मिटिंगला या. म्हटलं येतो. आणि माझ्याकडे कोणतीही जबाबदारी दिली. आता भाऊंनी सांगितलं की राजमाता जिजाऊंचं स्मारक या ठिकाणी आपण करू. मी स्टँडिंगचा चेअरमन असताना मी ठराव पण केलेला आहे CBS ला आपल्या इथं राजमाता जिजाऊंचं स्मारक करावं आणि माझ्या बजेटमध्ये तरतूद पण केली होती, पण ती पुढे प्रशासक आल्यावर यांनी पुढे नेली नाही. पण निश्चितपणे भाऊंनी सांगितलं, भाऊ त्या ठिकाणी ते करतील, पण त्यांना माझी जी मदत लागेल ती करेल. आणि या ठिकाणी कैलासवासी अण्णासाहेब पाटलांचं पण एक स्मारक आपल्याला नाशिक या ठिकाणी करायचं आणि ते मी माझ्या वतीने त्याचा सर्व पाठपुरावा करेल. आपण सर्वांनी मला या ठिकाणी नाशिक पूर्वमध्ये मदत करावी एवढीच आपल्याला विनंती करतो.
म्हणून इथं जरी जमलो तरी विचाराने आपण महाविकास आघाडी बरोबर आहोत. ही लढाई वसंतरावांची नाही, ही लढाई मशालीची पण नाही, ही लढाई महाविकास आघाडीची असली तरी ही लढाई भवितव्याची, ही लढाई आपल्या संविधान जतन करण्याची आणि भावी पिढीच्या आकांक्षाची लढाई. वसंतरावजी फक्त आपलं प्रतिनिधित्व करतात सगळ्यांचं. मराठा समाजाचं मन मोठं आहे, सागरासारखं अथांग आहे, सगळ्या नद्या सामावून घेतो तसं मराठा समाजाने सगळ्या समाजाला सामावून घेतलेलं आहे. पण सध्या राजकारणासाठी काही मंडळी त्याच्यात द्वेष पसरवत आहेत, भांडणं लावत आहेत, दंगली घडवत आहेत. त्याच्यापासून मराठा समाजाने सावध राहिलं पाहिजे.
सामाजिक असं समाज म्हणून कुठं झाली नाही आणि म्हणून मला असं वाटतं की आजपर्यंत आपण प्रत्येकाला तो मुभा होती की प्रत्येकाने आपापल्या पक्षाशी आपल्या कामाशी एकनिष्ठ राहून काम करावं. परंतु काल परवा जे घडलं त्यामुळे तातडीची बैठक ही घ्यावी लागली आणि म्हणून मला असं वाटतं की समाज बांधवांनी एकत्र येऊन एक विचाराने एक निर्णय घेऊन जर आपण आपली ताकद दाखवून दिली तर ती ताकद आपल्याला उद्या होणाऱ्या अडचणींना सामोरा जाताना मदत होईल आणि त्यासाठी ही बैठक आज आहे. आपण समजा ज्याला कुणाला पाठिंबा द्यायचा आहे त्याच्याकडून आपण दोन शब्द बोलून घेऊन वधून घेऊन मग आपण तो पाठिंबा देणार आहोत असं सर्वांच्या संमतीने सांगितलं. मी जेव्हा निवडणुकीला उभा होतो तेव्हा काही लोकांनी मला बोलवलं होतं. आज नावं घेऊ शकत नाही आपण सगळ्यांची, परंतु मी सगळ्यांशी बोललो होतो आणि वेगवेगळ्या लोकांशी आपण बोलल्यानंतर काही लोकांनी पाठिंबा दिला, मराठवाड्यातल्या लोकांनी दिला, मराठा समाजाच्या लोकांनी दिला. परंतु जरी मराठा समाजाच्या लोकांनी पाठिंबा दिला असेल तर आजपर्यंत आपला समाज हा सर्वांना बरोबर घेऊन चालणारा समाज म्हणून ओळखला गेलेला आहे.
तुम्ही काँग्रेसचे जेवढेही पुढारी पाहिले असेल बऱ्यापैकी त्याच्यातले मराठा समाजाचे लोक होते. आपण जेवढे कडक टोपी बिपी सगळे जेवढे बघत होतो ते सगळे काँग्रेसचे पुढारी हे सगळे बऱ्यापैकी मराठा समाजाचे होते. ते कमी झाले. शिक्षण संस्थेमध्ये अडचणी उभ्या झाल्या. दुसरं त्यांच्या लक्षात आलं की सहकार क्षेत्र, हे सहकार क्षेत्रामध्ये
संपूर्णपणे मराठा समाजाचं वर्चस्व आहे. मग ते कोऑपरेटिव्ह बँक असतील, पतसंस्था असतील, ADC bank असेल आणि ह्या संस्था जर आपण संपवल्या किंवा याच्यावर जर काही अटी शर्ती घातल्या तर मराठा समाज इथे सुद्धा कंट्रोलमध्ये येईल.
18 पगड जातीला बरोबर घेऊन छत्रपतींनी आपलं स्वराज्य उभं केलं आणि त्याच विचाराने आपण सगळ्यांनी सुद्धा कधीही आपल्या जातीचा विचार न करता आपल्या बरोबर असलेल्या ज्या जाती आहेत त्या जातींना बरोबर घेऊन आपण समाजकारण आणि राजकारण केलेले आहे. तुम्ही जर कधी मला विचाराल तर 90% ब्राह्मण बहुल असलेल्या भागातनं मी गेली 5 वेळा निवडून आलो. तर आपण कधी असा विचार केला नाही की आपल्या समाजाला अशी निवडणुकीच्या निमित्ताने मिटिंग घ्यावा लागेल किंवा आपल्याला असं एकत्र यावं लागेल. मी 1972 सालापासून निरनिराळ्या निवडणुकांना सामोरं जातोय आणि कार्यकर्ता म्हणून हाफ पॅन्टवर असतानापासून काम करतोय. परंतु हरिभाऊ सुद्धा साक्षीदार आहेत, आपल्या नाशिक शहरामध्ये ज्या ज्या निवडणुका झाल्या किंवा ज्या निवडणूक प्रक्रिया पार पडल्या, तर ज्या ज्या वेळेला आपल्या शहरावर किंवा सामाजिक एखादं संकट आलं तर मराठा समाज एकत्र आलाय.
महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना मदत करावी अशी विनंती आपण सर्वजण करतोय. राज्यामध्ये सत्ता परिवर्तन त्या ठिकाणी होणार, पण त्या ठिकाणी आम्ही कामगार क्षेत्रातून त्या ठिकाणी येतो. सातत्याने आम्ही एक गोष्ट त्या ठिकाणी सांगत असतो की जसं आंध्र प्रदेश राज्य त्या ठिकाणी निर्माण झालं, तिथं जगनमोहन रेड्डी म्हणून त्यावेळेस मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी त्या ठिकाणी एक कायदा पारित केला त्या विधान भवनामध्ये की राज्यामध्ये जितक्या काही नोकऱ्या त्या ठिकाणी असतील त्यामध्ये 80% नोकऱ्या या राज्यातीलच मुलांना त्या ठिकाणी मिळतील आणि असाच कायदा भविष्यात आपल्याही त्या ठिकाणी विधान भवनामध्ये झाला पाहिजे.
विधानसभा निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात आलेला असताना मराठा समाजाच्या नावाचा वापर करत गंगापूर रोडवर बैठक घेण्यात आली व कोणताही अधिकार नसताना समाजाचा पाठिंबा जाहीर केल्याचा अपप्रचार करण्यात आला. त्यामुळे मराठा समाजातील ज्येष्ठांनी तातडीने तूपसाखरे लॉन्स येथे बैठक बोलावून विचारविनिमय केला. NCN news, Nashik.